या ठिकाणी नरवाडे परिवारामध्ये काय नाव त्यांचं?
निखिल.
त्यांच्या वडिलांचं. आयुष्यमान साहेबराव नरवाडे, उपासिका रेखा साहेबराव नरवाडे, त्याचबरोबर
निखिल आणि हर्षा.
हर्षा निखिल.
हा, आईचा हर्षा, माझा निखिल.
उपासिका हर्षा निखिल नरवाडे आणि नरवाडे परिवारामध्येच नव्याने ज्यांचं, ज्या छोट्या बालिकेचं आगमन होत आहे, अविरा निखिल नरवाडे. सर्व नरवाडे परिवारांच्या या निवासाचं गृहप्रवेश आजच्या प्रसंगी भिक्खू संघ, सर्व नरवाडे परिवारांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुढे या बाबा, या. चला या, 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 पुढे या. सात, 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 सात.
सगळे या. सगळे आले. तिकडे आले, सगळे आले. मी येतोय. हो, येऊ दे. या सगळे, सगळे सगळे. सगळे आले पाहिजे. या बाई,
Pūjā ca pūjanīyānaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. देव आणि मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन. उपस्थित सर्व नरवाडे परिवार, नरवाडे परिवारांच्या या घराच्या गृहप्रवेशाच्या निमित्ताने उपस्थित सर्व उपासक उपासिकांनो, आपण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर सुंदर असे घर निर्माण करू लागलेलो होतो आम्ही. आपण पाहिलं, एक काळ असा होता, आपल्या पूर्वजांना गवताची झोपडी व्यवस्थित मिळवणं मुश्किल होतं. गाव कुसाबाहेर राहून जीवन जगावं लागत होतं. ही सर्व परिस्थिती बदलण्याचं एकमेव कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धांचा धम्म दिल्याच्या नंतर अनेक लोकांना ज्या पूर्वीचे आपले चालत असणारे कर्मकांड जे होते ते कर्मकांड सोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धार्मिक, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक या सर्वच प्रकारच्या क्रांतीमुळं इथे सुंदर परिवर्तन होऊन सगळे शिक्षणाकडे वळाले आणि शिक्षण मिळाल्यामुळे, शिक्षणामुळे नोकरी मिळवल्यामुळे, वाटेल ते उद्योगधंदा काम मिळाल्यामुळे आज सुंदर असे घर निर्माण करून सन्मानाने जीवन जगत आहोत. विशेष करून आपल्याला या देशातल्या सर्वच बहुजन समाजाला ही गोष्ट सांगितली पाहिजे, केवळ बौद्ध समाजाची उन्नती ही आरक्षणामुळे झालेली नाही. आरक्षण मिळालं त्याचा नक्कीच भाग थोडाफार आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं, जे पूजेच्या योग्यतेच्या आहेत त्यांची पूजा करायला आम्ही सुरू केली आणि म्हणून बौद्ध समाजाची उन्नती झाली. बौद्ध समाजामध्ये एसी मध्ये 58 जाती आहेत. 58 जातीमध्ये केवळ बौद्ध म्हणणारेच जास्त उन्नतीपथावर आहेत आणि त्यांची उन्नती आपण पाहिले इथं या देशामध्ये सातत्यानं आपलं वर्चस्व राहावं यासाठी ब्राह्मणांनी इथे जाती जातीमध्ये सर्व माणसाला विभागून टाकलं. इथे 6,500 जाती निर्माण केल्या आणि 6,500 जातीमध्ये विभागल्यामुळे इथे कोणत्याच जाती एकत्र येत नाहीत आणि एकत्र येत नसल्यामुळे ब्राह्मणांना कोणी त्यांचं जे खोटं चालवणं, खोटं बोलून लोकांवर राज्य करण्याचं जे चालू आहे ते अजूनही चालू आहे. म्हणून भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी लोकांना सज्ञान करण्यासाठी, बुद्धिमान करण्यासाठी, विद्वान करण्यासाठी तुम्ही सत्य आणि असत्य यामध्ये पारख करण्याचं शिका असं जाहीरपणे सांगितलं बुद्धाने. आपण पाहतो त्यानंतरच्या काळामध्ये भगवान बुद्ध सर्वांना शिकवण देत होते, सांगित होते की अशा पद्धतीने आपण पाहिलेलं आहे. तेव्हाही अनेक लोक आमचं कल्याण झालं पाहिजे, आमचं मंगल झालं पाहिजे, आमचं हित झालं पाहिजे म्हणून बरेचसे लोक झाडांची पूजा करायची, कधी कधी दगडांची पूजा करायचे. दगड तर एकच दगड नाही, माळाच्या माळच, माळाच्या माळाला दगड करायचे, माळाची पूजा करायचे, पहाडाचीच पूजा करायचे, नदीची पूजा करायचे, नाना प्रकारच्या पूजा करायचे. परंतु त्या सर्वच प्रकारच्या पूजेनं आमचं कल्याण झालं नाही. आमच्या पूर्वजांना इथल्या ब्राह्मणांनी जाणून बुजून गुमराह करण्यासाठी, बुद्धिहीन करण्यासाठी तुम्हाला पूजण्यासाठी 33 कोटी देव आहेत असं सांगितलं. परंतु 33 कोटी देवांनाही आमचे पूर्वज अनेक वर्षानुवर्षे पूजत राहिले, पूजण्यासाठी दूर दूरपर्यंत जत्रा करायला जात राहिले. तुम्ही माहित आहे, तुम्ही पाहिलं असेल, अनेक आमचे पूर्वज सातत्यानं नित्य नियमाने दरवर्षी जत्रा करायचे.
जात राहायचे, येत राहायचे, जात राहायचे, येत राहायचे, मरत राहायचे, त्यांचं काहीच कल्याण झालं नाही, त्यांचं काहीच मंगल झालं नाही. ते नुसते पूजा करून करून पाय सुजू सुजू मेले आमचे पूर्वज, त्यांचं काही हित झालं नाही, त्यांना सुखाने जीवन जगायला मिळालं नाही, साधी भाकरही मिळवता आली नाही. हे सर्व जे उन्नती आज दिसत आहे, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर समाज जागे झाला, शिकला, कामधंदे नोकरी मिळू लागला आणि सुखाने जीवन जगू लागला हा समाज, बौद्ध समाज. आणि म्हणून आज आपल्याला सुंदर असे आलिशान घरं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर मिळू लागलेले आहेत. मला हे सांगायचंय, पूजा च पूजनीयानं एतं मंगलम उत्तमं. या देशामध्ये जाणून बुजून ब्राह्मणांनी या बहुजनांना तुम्ही कशालाही पूजा करा, तुमचं कल्याण आहे असं सांगितलं. आता तुम्ही सांगा, जाहीरपणे एखाद्या माळाची पूजा कितीही शेंदूर लावून त्याला फुलं वाहून जर करीत राहिली तर माणसाचं कल्याण होणार आहे का? जाणून बुजून असं ब्राह्मणांनी जाहीररित्या सांगितलं आणि सगळे बहुजन तेच करायला लागले. त्याच्याही पुढे ब्राह्मणांनी बुद्धांच्या धम्माचा प्रसार वाढल्याच्या नंतर काय काय युक्त्या काढल्या. इथे पुन्हा बामणांनी सांगितलं, काच काही निर्माण केलं. इथं अजून पुढे जाऊन असं सांगितलं, सगळ्यात आधी पूजण्यासाठी एक बुद्धीचा विचार. आधी बुद्धांनी सगळ्या लोकांना बुद्धिवान बनवण्याचा प्रयत्न केला. बुद्धिवान बना, आधी विचार करा तुम्ही, विचार करून मग ते सत्य आणि असत्य स्वीकारा, असं बुद्धांनी सांगितलं. कारण इथे सत्य असत्य ओळखण्याची ब्राह्मण जे सांगतील, ब्राह्मणांनी जे सांगितलं ते करायला तयार होते सगळे बहुजन. आणि आजही मोठ्या प्रमाणामध्ये तसंच करत आहेत. म्हणून श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीचा संघर्ष आजचा नाही तर हजारो वर्षापासूनचा चालत आलेला आहे. आणि म्हणून भिक्खू संघांनी सर्वच उपासक उपासिकांना, सर्व बहुजनांना जागृत करण्यासाठी वारंवार अशा प्रकारचं शिक्षण दिलेलं आहे, सतर्क केलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे, आज जिकडे तिकडे वातावरण चालत आहे. बघा तुम्ही, जाहीर मी सांगतो, इथे या देशामध्ये अशी शिकवण दिली जात आहे. काही पोथी पुराणामध्ये जाणून बुजून लिहिलं, जे अज्ञानी लोकांना अधिक मूर्ख बनवण्यासाठी. इथं जाहीर चाललं की कोणाच्या तरी एका बाईच्या अंगावरचा मळ काढला आणि त्याचा एक देव बनवला, आहे की नाही जाहीर इथं? आणि त्याचं नाव ठेवलं गणपती. ते त्याचं मळाचा, ते पार्वती आंघोळीला गेल्याच्या नंतर दारावर बसवलं त्याला. दारावर बसवल्याच्या नंतर तिकून त्याचा बाप आला शंकर, आणि ते आल्याच्या नंतर त्याने त्या मुलानं तिथं अडवलं त्याला, "अरे माझी माय आंघोळ करायला जाऊ नको." तो जायलाच तयार झाला, तो जातच होता. दोघांची भांडण झाली. भांडणामध्ये त्याचं मुंडकं उडलं त्याच्या बापानं. आणि मुंडकं उडलं तर ते इतका ज्ञानी होता म्हणा की ते इतकं तिन्ही या लोकांचं त्याला दिसत होतं म्हणा, तिसरा डोळा होता. आता तिसरा डोळा या तिन्ही लोकांमध्ये कुठं मुंडकं पडलं ते दिसलं नाही. बरं, दिसलं नसेल तर असू द्या. जंगलामध्ये ते बाहेर निघले आंघोळ करून पार्वती, तर पुन्हा त्या माझ्या मुलाचं मुंडकं कसं काय उडवलं तू, आत्ताच्या आता जोडून दे. तर मग याने गेला आता पा, ते मुंडकं त्याला दिसलं नाही. इथेच या पृथ्वी तलावरती तिन्ही लोकांचं ज्ञानी म्हणणारा त्याला इथलं मुंडकं दिसलं नाही, तर जंगलात गेला तर हत्तीचं मुंडकं कापलं आणि त्या बाळाला आणून लावलं. आता जगामध्ये कुठंतरी असं ऑपरेशन होते का? बाहेर देशामध्ये जगामध्ये लोक याचा विचार करतात. बुद्धिमान मुलं बाहेरच्या देशातली लहान लहान मुलं बुद्धिमान आहेत, ज्ञानी आहेत, विज्ञानाला धरून त्याचा सतर्क करतात की असं कसं होऊ शकते, एखाद्या माणसाच्या धंडाला एखाद्या जनावराचं मुंडकं कसं लागू शकते, असं कसं ऑपरेशन होणार आहे, कोणत्या प्रकारची अशी सर्जरी इथे आहे, हे बाहेरचे लोक बारके बारके विचार करतात. या देशामध्ये जाणून बुजून बहुजनांना अशा प्रकारचं फसवलं आणि अशा प्रकारचं तिथेच तुम्ही अशाच प्रकारची पूजा करत राहा असं सांगितलं. असं काही होत नाही. हे कितीही कोणी जाहीर जरी कितीही प्रकारची कोणी जाहीर या गोष्टीला जर कोणी म्हणत असेल, आक्षेप घेत असेल, विरोध करत असेल, तर हे सिद्ध करा, आम्ही त्यासाठी तयार आहे पूर्ण. हे सिद्ध करा तुम्ही, असं होऊ शकते का? आता तुम्ही सिद्ध करा कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन करून. कितीही डॉक्टर या संपूर्ण वैज्ञानिक युगामध्ये आता कोणत्याही प्रकारचे डॉक्टर बोलवा, एखाद्या मुलाचं धंड कापून एखाद्या हत्तीचं धंड जोडून कितीही जगातले ऑपरेशन करा, डॉक्टर लावा, ऑपरेशन होते का? नाही होत. हे जाणून बुजून बहुजनांना असं फसवलं गेलं आणि अशा प्रकारचं भाकडकथा लिहिली गेली आणि जाणून बुजून अशा पद्धतीनं सगळा बहुजन समाज आजही नुसता एठण बनून उड्या मारण्यामध्ये दंग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या लोकांची प्रगती ही जी आज दिसत आहे आपल्याला, यांनी अशा प्रकारचे कर्मकांड, अशा प्रकारची पूजा, अशा प्रकारची अंधश्रद्धा सर्वला सर्व बाहेर सोडलेली आहे आणि कामधंदा करू लागले, शिक्षण घेऊ लागले, मेहनत कष्ट परिश्रम करून सुंदररित्या जीवन जगू लागले आणि म्हणून आज अशा पद्धतीने सुंदर घरं मिळू लागले. नाही तर अशाच प्रकारच्या जिथं पैसा खर्च करू नये तिथं जर पैसा खर्च केला असता, जिथं पूजा करू नये तिथं जर पूजा केली असती तर उन्नती झाली नसती. आणि म्हणून आज सुंदर असं हे नरवाडे परिवारांचं घर आज जे काही या ठिकाणी घराचं गृहप्रवेश होत आहे ते स्त्रिये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला जाते. आणि आपण पाहिलेलं आहे आज या देशामध्ये सर्वच्या सर्व बहुजनांना गुमराह करण्यासाठी, या देशामध्ये बहुजनांना अजून त्यांना अधिक अधिक अज्ञानाकडे वळवण्यासाठी नाना प्रकारच्या युक्ती चालू आहेत. भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या हिमतीने, ताकदीने, परिश्रमाने इथे निर्माण केल्याच्या नंतर, हे सर्व जाहीर करायला लावल्याच्या नंतर, स्वीकृत करायला लावल्याच्या नंतर आजही तशा प्रकारे आज कालच्या गेल्या वर्षाचं 2 वर्षाचं उदाहरण आहे.
दगडामध्ये प्राण प्रतिष्ठा केली म्हणून सगळ्या जगाला दाखवलं मोठ्या प्रमाणामध्ये. अयोध्याला ज्या ठिकाणी साकेत नगरी बुद्धांचं बुद्धविहार संपूर्ण जग प्रसिद्ध होतं. कोशल राजा प्रसेनजित श्रावस्तीहून नेहमी साकेत नगरीला जायचा आणि साकेत नगरीला त्या विहारामध्ये मुक्काम करायचा. अनेक वेळा ते साकेत नगरीचं असणारं बुद्धविहार तिथे अयोध्या निर्माण केले आणि तिथे त्या ठिकाणी रामाचा जन्म झाला म्हणून तिथे दगडामध्ये प्राण प्रतिष्ठा केली आणि प्राण प्रतिष्ठा करून राम आता जिवंत आहे म्हणून जगाला दाखवलं. इतक्या खालच्या तराची मानसिकता इथे या देशातल्या लोकांची बनवली जात आहे. असं होणं शक्य नाही, कदापि होणं शकत नाही. एखाद्या दगडामध्ये प्राण येऊ शकत नाही, मेलेल्या माणसामध्ये प्राण येऊ शकत नाही, दगडामध्ये कसा प्राण येणार? आणि जर तसं जर झालं असतं, सगळे माणसं जर असे मेलेले जिवंत केले गेले असते तर इथं बसायला सुद्धा जागा मिळाली नसती या पृथ्वी तलावर. कारण जेवढी पृथ्वी आहे त्या पृथ्वी तलावर 75% पाणी आहे, 25% जमीन आहे, त्याच्यामध्ये जंगल, त्याच्यामध्ये माळं, हे सर्व त्या 25% आहे. आणि मनुष्य वस्ती जिथं आहे ते जर माणसं मेलेच नसते तर इथं कुणालाही थांबायला जागा मिळाली नसती, एवढी गर्दी झाली असती. हे सगळं अनित्य बुद्धांनी जगाला 2500 वर्षापूर्वी जाहीरपणे सांगितलं. हे सर्व मी जरी इथून मुक्त होणार असलो, अरहंतपद किंवा निब्बाण प्राप्त केलेले किंवा सम्यक संबोधी प्राप्त केली तरीही मनुष्य देह हा अनित्य असणारा आहे, हा नित्य राहणारा नाही, एक दिवस संपणार आहे, हे सर्व नष्ट होणार आहे. आणि म्हणून आपण सर्व उपासकांनो या अनुषंगाने तुम्हाला एक विशेष सूचना करायची आहे. कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेमध्ये वळू नका. अंधश्रद्धेमध्ये या अनुषंगाने तुम्हाला आज नरवाडे परिवाराने खरं तर एक संधी उपलब्ध करून दिली तुम्हाला सुंदररित्या थोडंसं धम्म श्रवण करण्यासाठी. आपण इथे पाहतो अनेक लोक आता हे जे काही बहुजनांना मुद्दाम होऊन मूर्ख बनवण्याचं काम जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही तरी सहभागी होऊ नका. बहुतांश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यामध्ये सहभागी होईना. बुद्धांनी तेव्हा अनेक वेळा सांगितलं, अनेक वेळा अशा प्रकारच्या अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचं काम केलं. स्त्रियांना शिक्षण मिळावं, स्त्रियांना सर्व ठिकाणी सारखं समानता मिळावी यासाठी बुद्धाने ब्राह्मणांच्या नाना प्रकारच्या तत्वज्ञानाला विरोध करून ते सर्व तत्वज्ञान नेस्तनाबूत केलं. आणि शिका म्हणजे अशा प्रकार समता, स्वतंत्र, बंधुत्व आणि न्याय या आधारावर सुंदररित्या हा धम्म आपल्याला सांगितलेला आहे. त्याच आधारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलेलं आहे. इथं एखाद्या तत्वज्ञानामध्ये किती सत्य आणि असत्य, त्याच्यामध्ये किती सत्यता आहे ते पटवून देण्याची कुवत जर ज्यांच्याकडे असेल, ते पटवून देत असेल, ते विरोध इथे कोणी करू शकत नाही. विरोध करणाऱ्यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या जाहीरपणे सांगितल्या त्याचा सिद्ध करून दाखवाव्या लागतात. सत्य सत्य कोणतंही दाखवण्यासाठी पुराव्याची आवश्यकता असते आणि म्हणून तसे पुरावे असं काही होऊ शकते का, अशा काही घटना घडू शकतात का, हे दाखवलं पाहिजे. ते कुणालाही दाखवता येत नाही, करता येत नाही. हे मुद्दाम होऊन अनेक लोकांना अज्ञानी मूर्ख बनवण्यासाठी काम चालू झालेलं आहे. आणि म्हणून तुम्ही उद्या तुमच्यापैकी अज्ञानपणा जर कोणाकडे असेल, अजूनही तुम्हाला वाटत असेल की आम्ही या देवाची पूजा केल्यानं, त्या देवाची पूजा केल्यानं, किंवा इथं एखाद्या आता उद्या देव्या बसतील तिथं एखाद्या देवीची पूजा केल्यानं किंवा एखाद्या देवाची पूजा केल्यानं आमचं कल्याण होईल, मंगल होईल, असं जर अजूनही तुमच्या चित्तामध्ये असेल तर ते आत्ताच काढून टाका. कारण अशा प्रकारच्या पूजा केल्याच्या नंतर कधीच कोणाचं मंगल होत नाही. पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं. जे पूजेच्या योग्यतेचे आहेत, पूजेच्या सन्मानाचे आहेत, त्यांची पूजा केल्याच्या नंतर एकतर आपलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म होते आणि त्यामधून आपल्याला प्रसन्नता लाभते. ते बुद्धांची शिकवण आहे. आपण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीनंतर सुंदररित्या बुद्धांची शिकवण अनुसरू लागलेलो आहोत. याच अनुषंगाने वर्षावासाच्या कालावधीमध्ये नरवाडे परिवाराने आपल्या घराच्या निवासाचं गृहप्रवेशाचं आयोजन करून भिक्खू संघाला निमंत्रित करून सुंदर या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अधिक बोलणार नाही. उपासक उपासिकांनो, अनेक दुःख इथे समाजामध्ये जे वाढलेले आहेत ते काही कोणतं कुणीतरी कोणाचा हुकूम आहे म्हणून नाही, तर अज्ञानपणामुळे, अडाणीपणामुळे अनेक दुःख ओढवलेले आपण पाहिलेले आहेत. म्हणून कंदोऱ्या करणे, त्याच्यानंतर जे काही आपण पाहिलेलं आहे अंधश्रद्धेचे अनेक कार्यक्रम, देव्यांच्या पूजा करणे, तुमच्यापैकी कोणी मुलं असतील मुली असतील दांडी, ते दांड्या खेळायला जाणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या मुद्दामहून आपला वेळ, पैसा हे सगळं बर्बाद करण्यासाठी बहुजन पुन्हा त्यांनी हळूहळू अधोगतीकडे गेले पाहिजेत. शासनाने तशा प्रकारचं जातीवादी इथे अशा प्रकारचं शासन चालवत असल्यामुळे शिक्षणाचे दरवाजे हळूहळू बंद केलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये इथे लोकांच्या म्हणजे जे काही सर्वसामान्य मुलांना शिकता येईल अशा शाळा बंद केल्यामुळे फार मोठं नुकसान या देशाचं होणार आहे. म्हणून आपल्याला या अनुषंगाने एक सजग करणं आहे की आपण सर्वजण सुज्ञ व्हाल आणि कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा न पाळता जे सद्विवेक बुद्धीला पटते, जे सत्य आहे ते स्वीकाराल अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि अधिक बोलणार नाही. नरवाडे परिवारांच्या या घराच्या गृहप्रवेशाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेल्या सर्वांना आयु, आरोग्य, सुख आणि बल लाभो अशा प्रकारची मंगलकामना व्यक्त करून छोटंसं धम्मदेसना या ठिकाणी थांबवतो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ ti. Sādhu, sādhu, sādhu. Cīvaraṃ dānaṃ bhikkhusaṅghassa dema pūjema. Idaṃ me dānaṃ nibbānassa paccayo hotu, sabbasattānaṃ samaṃ labhantu. Dutiyampi tatiyampi imaṃ bhikkhaṃ cīvaraṃ dānaṃ saphalatānaṃ bhikkhusaṅghassa dema pūjema. Sādhu, sādhu, sādhu. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Sādhu, sādhu, sādhu. बाबा, असं सारखं असं इकडं इकडं.